राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची 9 ऑगस्टपासून शिवनेरी किल्ल्यावरून शिवस्वराज्य यात्रा निघणार- अनिल देशमुख. आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग शरद पवार गट 9 ऑगस्टपासून शिवनेरी किल्ल्यावरून फुंकणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवनेरी किल्ल्यावरून शिवस्वराज्य यात्रा सुरू होणार आहे, अशी माहिती माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी अमरावतीमध्ये दिली आहे. आणि या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून सर्व मतदारसंघात जाऊन राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करू. ज्या ठिकाणी शरद पवार गट मजबूत आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीत जागेची मागणी करू. तसेच पक्षाचे ध्येय धोरण काय आहे, कशा पद्धतीनं सामोरं जायचं याबाबत काम करू, अशी माहिती अनिल देशमुख यांनी दिली आहे. शिवस्वराज्य यात्रा संपूर्ण राज्यात फिरणार आहे, अशी माहिती देखील माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिलेली आहे.
शिवनेरी किल्ल्यावरनं शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात पक्षाच्या माध्यमातून होणार आहे. शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून जे आमच्या पक्षाचे धोरण आहेत, काय काय पुढील काळामध्ये आमचं सरकार महाविकास आघाडीचं सरकार आहे तर पुढील काळामध्ये काय करणार आहे, सध्याची परिस्थिती काय आहे, या सर्व गोष्टी जनतेसमोर जाव्या म्हणून आमची शिवस्वराज्य यात्रा 9 ऑगस्ट पासून निघणार आहे.